मॅडम, राजापूर नगर परिषदेची निवडणूक आहे, आपण नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहात. कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे आणि ही निवडणूक कशा पद्धतीने अ, अ, रंगत आहे, काय सांगाल?
राजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस दोन एप्रिल रोजी होत आहे आणि मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून माझ्या वीस नगरसेवक उमेदवारांबरोबर या निवडणुकीत उतरत आहे. कारण मी मागील काही वर्ष निवडणुका न झाल्यामुळे शहरातील अनेक प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत आणि त्या सर्व प्रश्नांची उकल करण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत.
राजकीय
माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात राजापूर शहरापासून झाली आणि राजापूर शहरात मी सर्वप्रथम नगरसेविका दोन वेळा अपक्ष, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे एक्याण्णवला अपक्ष, त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवला नगरसेविका झाले. दोन हजार एक साली दोन हजार एक ते सहा मी लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले आणि त्यानंतर पुन्हा एकदा मी नगरसेविका झाले आणि तदनंतर मात्र दोन हजार सातपासून मी मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची संचालिका झाले. त्याच्यानंतर मी वक्फ बोर्डवर काम केलं, राज्य हज कमिटीवर बहु काम केलं, मुंबई विद्यापीठाची मी सेनेट मेंबर होते, कोकण कृषी विद्यापीठाची मी दोन टर्म सेनेट मेंबर होते, नागपूर विद्यापीठात मी महिला सक्षमीकरण कमिटीची सदस्य होते. अशा प्रकारे काम करता करता मी आमदारसुद्धा झाले. दोन हजार चौदा ते दोन हजार वीस मी राज्यपालांचे राज्यपाल नियुक्त विधान परिषदेत आमदार म्हणून काम केलं. हे काम करत असताना दरवेळेला मी राजापूर शहरामध्ये अनेकविध असे विकास कामं कशी होतील याकडे माझं लक्ष केंद्रित केलं होतं आणि जी माझी सुरुवात राजापूरमधून झाली राजकीय जीवनाला राजकीय जीवनाला एकोणीसशे पंच्याऐंशीपासून सुरुवात झाली आणि दोन हजार पंचवीसला आज मी माझ्या जीवनाच्या उत्तरार्धात पुन्हा एकदा राजापूरमध्ये आले. देशपातळीवर काम करून झालं, राज्य पातळीवर काम करून झालं, आता पुन्हा एकदा राजापूरकरांसाठी आपण प्रयत्न करावे, राजापूरकरांच्या विकासासाठी आपण प्रगतिशील राहावं, याच्याकरिता मी पुन्हा एकदा राजापूरच्या इलेक्शनमध्ये उतरत आहे. कदाचित नियतीलाच असं करायचं होतं की पुन्हा एकदा मला या ठिकाणी आणायचं होतं, म्हणून रिझर्वेशन पण सर्वसाधारण महिला पडले आणि मी आज माझे वीस नगरसेवक नगरसेवकांचे उमेदवार घेऊन या निवडणुकीत उतरत आहे.
मॅडम, समोर अ, शिवसेना भाजपची अ, उमेदवार आहेत, महाकाय सत्ता आहे. ह्या सत्तेच्या अ, परिस्थितीमध्ये आपण नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहात. प्रभागा प्रभागामध्ये फिरतायत, शिवसेनेचे सुद्धा नऊ नगरसेवक आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा तुम्ही फिरताय. एकूण काय अनुभव येतोय, काय सांगाल?
राजापूर नगर परिषदेची निवडणूक ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर चालते. पूर्वी पण अशीच विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढत होतो, आजही आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढत आहोत. आणि ही निवडणूक यावेळेला फक्त लोकांनी स्वतःच्या हातात घेतलेली आहे, ही आमच्या हातात राहिलेली नाही आहे. त्यामुळे कोणाला खुर्चीवर बसवायचं, कोणाच्या हाती पुढची पाच वर्ष सत्ता द्यायची, ते माझे राजापूरची जनताच ठरवेल, याबाबत दुमत नाही.
अ, ह्या माध्यमातून तुम्ही काय आवाहन कराल? दोन तारखेला मतदान आहे, काय लोकांना काय आवाहन कराल?
आमचं आव्हान एकच आहे की राजापूरचा ध्या राजापूरचा विकास हा ध्यास घेऊन आम्ही निवडणुकीत उतरलेलो आहोत. आम्हाला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं एवढीच लोकांना मी विनंती करते.
ओके, धन्यवाद.